सर्वसामान्य नागरिकांच्या तक्रारी येणार नाहीत आणि कोणाचीही अडवणूक होऊ नये म्हणून योग्य तो समन्वय ठेवून आवश्यक ती काळजी घेत वेळेत काम करण्यावर भर द्या, असे आवाहन आमदार संजयमामा शिंदे यांनी सर्व विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना केले आहे. यावर्षी पाऊस चांगला पडला असून नागरिकांना अर्थपुरवठा करण्यासाठी सहकार्याची भावना ठेवा, अशी सूचनाही बँकेच्या अधिकाऱ्यांना त्यांनी केली आहे. आमदार शिंदे यांनी मंगळवारी करमाळा पंचायत समितीच्या सभागृहात सर्व विभागातील प्रशासकीय कामांचा आढावा घेतला. तहसीलदार शिल्पा ठोकडे, गटविकास अधिकारी मनोज राऊत, तालुका कृषी अधिकारी संजय वाकडे, जिल्हा परिषदेचे बांधकाम उपविभागाचे उपअभियंता श्री गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक श्री चंदन शिवे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य ॲडव्होकेट राहुल सावंत, आदिनाथ कारखान्याचे माजी अध्यक्ष तात्यासाहेब मस्कर, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य उद्धव माळी, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संतोष वारे, सामाजिक कार्यकर्ते सुजित बागल, ज्येष्ठ पत्रकार विवेक येवले आदी यावेळी उपस्थित होते. तहसीलदार ठोकडे यांनी करमाळा तालुक्यात कुणबी दाखले वितरणात वेगाने काम सुरू असल्याचे सांगितले.